सध्या social media मुळे युवा पिढी भरकटलेली आहे. मात्र युवा पिढीने खेळाकडे सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास खेळ ही करिअर करण्याची चांगली संधी आहे. अविरत कष्ट व जिद्दीच्या जोरावर तुम्ही यशाला गवसणी घालू शकता, असे प्रतिपादन महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. जिल्हा हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने राज्य सरकारचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळालेले खेळाडू शंकर गदई, अस्लम इनामदार, डॉक्टर शुभांगी रोकडे, कोमल वाकळे यांचा तसेच राज्य कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेत उपविजेता ठरलेल्या नगर जिल्हा कबड्डी संघाचा नगरमध्ये गौरव करण्यात आला. अध्यक्षस्थानी संघटनेचे उपाध्यक्ष जयंत वाघ होते. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, माजी क्रीडा अधिकारी अजय पवार, सुधीर चपळगावकर, संघटनेचे सचिव प्राध्यापक शशिकांत गाडे आदी उपस्थित होते. यावेळी डांगे यांनी नगरमधील मिस्किनमळा व सारसनगर येथे क्रीडा संकुल उभारण्यात येत असल्याची माहिती दिली. कबड्डी संघटनेचे सचिव प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी नव्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे व नगर जिल्ह्याचे कबड्डीचे वैभव वाढावे यासाठी हा गौरव समारंभाचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती दिली. तसेच प्रो कबड्डी खेळात सर्वात जास्त खेळाडू नगरचे होते. यापुढे नगरचा संघ अजिंक्यपद पटकवेल असा दावा केला. स्वागत कैलास पठारे यांनी तर आभार संघटनेचे उपाध्यक्ष जयंत वाघ यांनी केले.
कर्णधारपद भूषवलेले शंकर गदई, त्याचप्रमाणे श्रीरामपूरचे आपले खेळाडू ज्यांनी सुवर्णपदक मिळवलं, भारतात संघात त्यांची मागच्या वेळेस निवड झालेली असे अस्लम शेख, त्याचप्रमाणे <clears throat> doctor Shubhangi Rokade Dalvi धनुर्विद्या यांना सुद्धा शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे कोमल वाकळे यांनी वेटलिफ्टिंगमध्ये शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे. या चौघांचाही आज आपण या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. सत्कार ठेवण्याच्या मागं कारण की नवीन खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं आणि यांचा आदर्श की यांना शिवछत्रपती पुरस्कार मिळाला ते त्यांच्या मनोगतामध्ये सांगतीलच. सहजासहजी हा पुरस्कार मिळत नाही, त्याच्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागतं, घाम गाळावा लागतो आणि एक मेहनत घ्यावी लागते. आणि या तिन्ही चारही खेळाडूंनी त्या त्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलं म्हणून ते याच्यापर्यंत गेले. आणि यांचा सत्कार करत असताना आमच्या नवोदित खेळाडूंना नगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या खेळ असतील त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर 70वी, 71 आणि 72 या तिन्ही वेळेस आपला संघ पुरुषांचा अंतिम म्हणजे फायनलला त्या ठिकाणी गेला, परंतु दुर्दैव आमचं काय ते समजत नाही. एक 70 आणि 71ला पहिल्या याच्यात खेळामध्ये 20-20 40 मिनिटामध्ये बरोबर आहे, परत 5-5 मिनिटं दिले त्याच्यात पुन्हा बरोबर आहे, त्याच्यानंतर गोल्डन रेड म्हणजे गोल्डन रेड 3 वेळेस आपल्याला त्या ठिकाणी खेळावं लागलं आणि एक जिंकलो आणि 2 आपण त्या ठिकाणी उपयोग केलो. आणि यावर्षी पुन्हा आपला संघ अंतिम संघात त्या ठिकाणी गेलेले आहे. आमचा शुभम पठारे हा प्रो कबड्डीमध्ये जवळजवळ 7 खेळाडू आहेत. शुभम पठारे, अजित पवार आहे, आदित्य शिंदे, पवार, अभिजित पवार आहे, शंकर गदाई होता, त्याच्यानंतर असलम प्रफुल्ल झावरे, राहुल खाटीक, एवढे सारे खेळाडू म्हणजे महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातले प्रो कबड्डीमध्ये एवढे खेळाडू नाही, एवढे खेळाडू नगर जिल्ह्यातले त्या ठिकाणी. आणि आमचा शुभम शिंदे, आदित्य शिंदे, शुभम पठारे आणि आदित्य शिंदे आणि अजित पवार, 4 ते 5 खेळाडू हे महाराष्ट्रात त्या ठिकाणी खेळू शकतात. आणि भारताच्या संघामध्ये शुभमला संधी आहे, आदित्यला त्या ठिकाणी संधी आहे आणि निश्चित त्यांची भारताच्या संघात निवड झाल्यानंतर तुमचा सुद्धा असाच कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही आयोजित करू. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो की कष्ट करा, मेहनत करा आणि ते ध्येय गाठण्यासाठी जे काही करता येईल ते आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. जिल्ह्यातील सर्व आमदारांनी, मग बाळासाहेब थोरात असतील, विखे साहेबांनी तर मागच्या वेळेस मॅटला आम्हाला 52 लाख रुपये त्या ठिकाणी मॅटसाठी दिले होते. आणि पहिली स्पर्धा राज्य पातळीवरती 6 मैदानं याचे मॅटवरची आपण त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे साहेब असतील, शंकरराव गडाख असतील, राजेंद्र तनपुरे असतील, रोहित पवार असतील, त्याच्यानंतर कोपरगावचे काळे असतील, बबनराव पाचपुते असतील, या सर्व आमच्या राजळीताई असतील, या सर्वांनी आम्हाला जवळपास 10-10 लाख रुपये त्यावेळी दिले दोन्ही स्पर्धेला. पण त्यांचा जसा मला फोन आला की अमका खेळाडू हो तुम्ही 12 मध्ये घ्या, मी त्यांना सांगत असो की मेरिट असेल तर ते त्या ठिकाणी खेळेल. म्हणजे एवढा दडपण असताना सुद्धा आम्ही त्यांना विनंती करतो की मेरिट असेल तर तो खेळ, आणि आम्ही तेवढंच पाडलं मेरिटचा संघ आम्ही त्या ठिकाणी निवडतो आणि त्याचाच परिणाम सलग 4 वर्ष नगर जिल्ह्याचा संघ हा फायनलमध्ये त्या ठिकाणी खेळतो. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला आजच सांगतो, पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही फायनलला खेळू.
आज आनंदाचा क्षण आहे की आपल्याकडले एक शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू आपल्या जिल्ह्याला कबड्डीला च्या क्षेत्रामध्ये हे आपल्याला सर्व मिळाले आहे. त्यामुळं त्यांना सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा, आपणा सर्वांना शुभेच्छा. नवीन टीममध्ये जे त्या टीम कॅम्पला आहेत त्यांनी पूर्ण टीममध्ये सामील व्हावं त्याबद्दलही शुभेच्छा व पुढील कारकिर्दीला आपल्याला परत एक वेळ शुभेच्छा देतो.
आज मी आज आपल्या जिल्ह्यानी जो आमचा शिवछत्रपतीचा सगळ्यांचा सत्कार केला यासारखा आनंदाचा क्षण नाही आहे. आपल्या जिल्ह्यात आपण जिथं जन्म घेतलाय त्या जिल्ह्यात सत्कार होणं म्हणजे आपल्या कामगिरीला खरंच काहीतरी एक चमक मिळाली आहे असं मी समजते आणि याबद्दल खरंच आनंद होतोय. काल जो शिवछत्रपती अवॉर्ड मिळाला पुणे बालेवाडी येथे या मंचावर, तो अस्मरणीय क्षण होता. या क्षणाची प्रत्येक खेळाडू वाट पाहत असतो, कारण की राज्याचा भूषण पुरस्कार आहे तो. एक खेळाडू जेव्हा खेळाचं करिअर म्हणून सुरुवात करतो त्यावेळेस एक मोठे मोठे स्वप्न पाहतो, ऑलिम्पिक होणं किंवा अर्जुन पुरस्कार मिळणं, छत्रपती पुरस्कार मिळणं, त्यात जिल्हा पुरस्कार मिळणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण आज आमच्या चौघांचं काल हे स्वप्न कित्येक वर्षापासून पाहिलेलं पूर्ण झालं आणि त्या स्वप्न पूर्ण झाल्यानंतर आमच्या जिल्ह्याने जी दखल घेतली हे खरंच कौतुकाची बाब आहे. त्यासाठी मी कबड्डी हाऊसिंग संघटनेचे मनापासून आभार मानते. मी
मिस्टर आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक अभिजित दळवी सर असतील ह्यांच्याकडनं घेतले तरीही सुरुवात मात्र सोपानराव काळे सरांकडनंच झालेली आहे. घाडगे पाटील साहेबांनी जो आम्हाला प्रशिक्षण देत असताना ज्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या त्यामुळे आम्ही खूप सारे खेळाडू घडवू शकलो. गुणवंत खेळाडू मैदानावर येऊ शकले, स्वतःला आजमावू लागले आणि एक ना एक 800 पेक्षा प्लस खेळाडू नॅशनल मेडलिस्ट झाले. आपल्याकडची जी कन्या होती आर्चरी, सर म्हटले तू फीस भरू नको, रोहिणी भागे सर फीस भरू नको, तू 10वीला फर्स्ट, 12वीला फर्स्ट, डीएडच्या CETला फर्स्ट. मुलींना विशेषतः सांगते, मुली कमी नसतात म्हणून विशेषतः हे उदाहरण देते. CETला फर्स्ट, पुणे विभागातला फर्स्ट, डीएडला पण फर्स्ट आणि आता पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहे. असे बरेचसे खेळाडू आहेत जे की आपल्या माध्यमातून गेलेले आहेत. भाग्यश्री कोलते, दूध विकणारे तिचे वडील साधारण खेडेगावातले, परंतु त्या मुलीनं सुद्धा अशी कारकीर्द केली, तिला धनुष्यबाण घेण्यासाठी पैसे नसताना सेकंड हँड धनुष्यबाण घ्यायचा पण तेही 60,000 होता. मग वडिलांनी कर्ज काढलं आणि ती महाराष्ट्राची पहिली रिकव्हर प्रकारामध्ये पहिली महिला खेळाडू ठरली आणि तिनं आपला ध्वज, नगर जिल्ह्याचं नाव इतक्या मोठ्या लेवलला नेलं. आज जरी कबड्डी असोसिएशननं हा कार्यक्रम जरी आयोजित केला असेल, मी सुरुवातीला खो खोची नॅशनल प्लेअर पण आहे. काळे सरांसोबत माझं सौभाग्य खूप मोठं आहे की मी काळे सरांसोबत सुद्धा प्रॅक्टिस केलेली आहे भरपूर वर्ष, की काय असतं कबड्डी, कसा स्टॅमिना लागतो, त्यावेळेस एक वेगळा अनुभव खो खो खेळाडू कुठेही ॲडजस्ट होऊ शकतो. म्हणून दळवी सरांनी आर्चरीचं प्रशिक्षण दिलं, छबुराव काळे सरांनी पिस्टल शूटिंगचं प्रशिक्षण दिलं आणि सर्वात मी नॅशनल आहे. विशेषतः हे करत असताना पालकांना मुद्दामून मी सांगते, इथे पालक आहेत आणि खेळाडू पण आहेत, जिद्द ही अशी असते की ती आम्ही तुमच्याकडनं शिकत असतो, जरी आम्ही प्रशिक्षक असेल तरीही. आज राज्य शासनाने एवढा मोठा पुरस्कार देऊन सन्मान दिला, आमच्या पाठीवर शाबासकीची थाप त्यांनी दिलेली आहे, परंतु नुसती थाप नाही तर कर्तृत्व सुद्धा बजावण्यासाठी आम्हाला सांगितलेलं आहे की जिजामाता पुरस्कार.
आता तुम्हाला भेटलेला आहे. तुम्हाला शिवबा घडवायचे, तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज पण घडवायचे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जिजामाता पुरस्कार आहे. एका महिलेनं पुरस्कार घेणं राज्यामध्ये हे किती अवघड असतं. प्रवास प्रत्येकाचा चढ उतार चालू असतो, प्रत्येक जण ह्या प्रवासातनं पुढे जात असतो, परंतु जी साथ घरच्यांकडनं भेटते, जी खेळाडूंकडनं भेटते, जी मुलं आणि मुली जे संस्कार आमच्याकडनं घेतात आणि आम्हालाही देतात, कारण की कधी कोणती गोष्ट एकतर्फी होत नसते. आज क्लास 2 ऑफिसर स्पोर्ट्स कोट्यातलं सर म्हटलेले आहेत 5% आरक्षण आहे, पण आम्ही भरपूर त्याचा फायदा उचललेला आहे आणि प्रत्येक नॅशनल झालेला खेळाडू आज PSI, register officer, मंडल अधिकारी, एक्साईज डिपार्टमेंटमध्ये, त्यानंतर कृषी खात्यामध्ये अधिकारी म्हणून एवढे मुलं आम्ही सर्व मुलांनावर प्रयत्न केला. ज्या ज्या क्षेत्रातल्या डिग्र्या घेतल्या तेवढ्या क्षेत्रातल्या मुलांना आम्ही त्या क्षेत्रात अधिकारी म्हणून पाठवलं. हा एक खेळाडूचं काय असतं हे आम्ही सर्वांना दाखवून दिलं. आणि काल पुरस्कार घेताना सहज मोरे सर म्हटले, शुभांगी तुझ्यासोबत सगळेजण होते, कारण की मी सध्याला डिपार्टमेंटमध्ये जॉईन आहे, तर सर वैयक्तिक ओळखतात. स्वतः विचारले की एवढे मुलं आहेत, हे काय नेमकं, एवढे तुझ्यापेक्षा मुलं कसे मोठे दिसत आहेत? सरांना म्हटलं, सर हे सगळे क्लास 2 ऑफिसर आहेत आणि ते फक्त आपल्यासाठी आलेले आहेत. आणि मी विनंती केली ती पासची, कारण की 10 पासच आम्हाला अलाउड होते आणि मुलं तर 150 येणार होते, मुलं मुली सर्व खेळाडू. आता त्यांची अरेंजमेंट करायची कशी? आपल्यासाठी येणाऱ्या व्यक्ती त्यांना तरी ते बाहेर उभं राहतील आपल्यासाठी, परंतु ते आत नाही येण्याचं दुःख आपल्याला जास्त असतं. आणि मी सरांना म्हटले, सर प्लीज तुम्ही काही करा, पालकांना मुलांना एक गॅलरीत का असेना तुम्ही चान्स द्या. परंतु नशीब असतं की ते क्रीडा मंत्री आले आणि साहेबांनी सांगितलं की आमच्यातर्फे आपल्याला बघण्यासाठी सर्वजण येतात, सगळ्यांना ओपन टू ऑल करा, आणि सगळे खेळाडू तिथे पुरस्कारासाठी पोहोचले. हा एक वेगळा आनंदाचा क्षण आमच्यासाठीही होता. तसं कबड्डीमध्ये खरंच खूप कस लागतो. इथं टीममध्ये भारतीय संघात मुलं मुली आहेत, तुम्ही जिंकलात पण शिवमचं माहिती आहे, कारण की माने सरांमुळे थोडीशी ओळख झाली होती. तुम्ही जे कस लावलेला आहे, तुम्ही संयम, आज एक गेला MPSC मध्ये आम्ही तोच कस लावला होता. एक PSI बनून दाखवा तुम्ही, तुमच्या मागं सगळी लाईन लागेल. आज 5-5 PSI ह्या वर्षी आपले ट्रेनिंग घेत आहेत, कार्यरत आहेत. म्हणून आज तुमच्यातला कोणीतरी इंडिया टीम मध्ये जातोय तर मागच्यांना आशा माहिती आहे तो रस्ता कसा प्लेन केला, कारण की त्यानं काटे वेचलेले आहेत तुमच्या रस्त्यातले. तो जो इंडिया टीम मध्ये गेलेला व्यक्ती आहे त्यानं तुमचे काटे काढलेले आहेत. तुम्हाला फक्त सरळ रस्त्याला जायचंय. आणि प्रशिक्षक तर काय, प्रशिक्षक फक्त एक रस्त्यातला मैलाचा दगड आहे की तुमचं अंतर इतकं बाकी आहे हे सांगण्यासाठी प्रशिक्षक असतो.
ही गोष्ट नेहमी मुलांनी लक्षात ठेवायची, खेळाडूंनी लक्षात ठेवायची. प्रशिक्षक तुम्हाला अंतर दाखवणार. तुमचं जसं आपण पुण्याला जातो, इतके किलोमीटर राहिलं, 50 किलोमीटर राहिलं, 70 किलोमीटर राहिलं, हे अंतर जो दाखवतो तो मैलाचा दगड म्हणजे प्रशिक्षक असतो. एवढं बोलून मी सर्व व्यासपीठावर सर्व कोचेस, खेळाडू आम्हाला सन्मान दिला ह्याबद्दल कबड्डी असोसिएशनचे, वाकडेताईंचे, शंकर, म्हणजे परवापासून आम्ही तिघही सोबत आहोत, तिघही हा पुरस्कार सोहळा एन्जॉय करतोय, परंतु खरंच त्याहीपेक्षा जास्त आम्ही जिथं कर्तृत्व केलं, हा सत्कार आम्हाला दिला, त्याबद्दल खरंच ऊर भरून आला. आणि माझ्याकडे शब्द खरंच थोडके, फक्त शेवटी जाताना एक म्हणन, ईश्वर का दिया कभी अल्प नहीं होता, बीच में टूट जाए वो संकल्प नहीं होता, हार को जीत से दूर ही रखना, क्योंकि जीत का दूसरा कोई विकल्प नहीं होता. धन्यवाद.
अहमदनगर जिल्हा हौशी संघटना ही फक्त कबड्डीचंच नाही तर जिल्ह्यातल्या प्रत्येक खेळाडूचं आणि प्रत्येक संघटनेने त्याच्या केलेल्या कार्याचं कौतुक करते. आणि मला वाटतं राज्यातली अशी एकमेव संघटना असेल जी स्वतःचा खेळ सोडून इतर खेळांमध्ये देखील ज्यांनी चांगलं उज्ज्वल काम केलंय अशा खेळाडूंचा एक सत्कार समारंभ या संघटनेने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्रासाठी खरं असताना आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की एकाच वर्षा म्हणजे 4 खेळाडूंना, आता या संयुक्ता काळे ही 5वी खेळाडू म्हणजे नगर जिल्ह्यामधली 5 खेळाडूंना शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळणारी ही पहिली घटना आहे. आणि म्हणून आपल्या सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने एक नवीन ऊर्जा आणि एक नवीन चैतन्य निर्माण झालेलं आहे. मी या कार्यक्रमाचं नेटकं आयोजन केल्याबद्दल सरांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपण सर्व हे पुरस्कार विजेते जे शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार यामध्ये उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक म्हणून ज्यांनी काम केलं ते शुभांगी दळवी मॅडम, ज्यांनी आपल्याला आता मनोगत केलं, ज्यांनी 40 ते 42 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झालेले खेळाडू घडवले, त्यांना महाराष्ट्र शासनाचा जिजामाता राज्य क्रीडा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. दुसरी खेळाडू कोमल वाकळे, जिने वेटलिफ्टिंगमध्ये मला वाटतं तिने सुरुवात न्यू आर्ट्सला केली, परंतु खरं करिअर बाबूजी आव्हाड महाविद्यालय पाथर्डीमध्ये सुरू झालं आणि तिने या शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार 2022-23 खेळाडू म्हणून तिला मिळाला. तिचं देखील मनपूर्वक परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आपला कबड्डीचाच स्टार खेळाडू तो अहिल्यानगर जिल्ह्याचा सुपुत्र आहे आणि ज्यांनी चीन या ठिकाणी झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या देशाला सुवर्ण पदक मिळवून देण्यामध्ये ज्याचा फार मोठा मोलाचा वाटा आहे असा असलम इनामदार. आणि आपला शंकाई गदई म्हणजे जिल्ह्याचा नव्हे पूर्ण राज्याचा स्टार खेळाडू आहे. त्याची सगळी संघर्षापासून कबड्डीमध्ये झालेली सुरुवात आणि त्यांनी त्या खेळामध्ये गाठलेली उंची ही निश्चितपणाने मला वाटतं जिल्ह्यातल्या प्रत्येक खेळाडूला प्रेरणा देणारी आहे. तर या सर्व पुरस्कार विजेत्यांचं मी मनपूर्वक परत एकदा अभिनंदन करतो. या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन शशिकांत गाडे सर आणि त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद देतो.
संघटनेमध्ये आलो आणि तेव्हापासून मी पाहतो की ह्या संघासाठी शंकर गदईसारखे खेळाडू तयार करणं एवढं महान काम ह्या संघटनेने तयार केलं. शंकर गदई जर त्यांची जर हिस्ट्री तुम्हाला आता सगळ्यांना माहिती आहे, डांगे साहेब तुम्हाला माहिती नसेल फक्त, शंकर गदई हा एक ऊसतोड कामगाराचा मुलगा, ऊसतोडीला काम 300 रुपये 400 रुपये रोजानी काम करणारा माणूस मुलगा, पण त्याच्यातले स्किल सगळं पाहून त्याला संघटनेने बळ देण्याचं ठरवलं आणि त्याला खेळ त्याचा पूर्ण जबाबदारी संघाने घेऊन, संघटनेने घेऊन त्याला <clears throat> पाठबळ दिलं आणि त्यांनी त्याचं ते चीज करून दाखवलं. अशाच आमच्या दुसऱ्या भगिनी कोमल वाकडेताई, दुसऱ्या शुभांगी रोकडे दळवी, ह्या सर्व खेळाडूंचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांनी इथून पुढच्या काळामध्ये अशीच जे खेळाडू आहेत त्यांना मोठमोठ्या पद्धतीने मदत करून, मोठी मदत करून त्यांना जास्तीत जास्त नॅशनलपर्यंत आणि त्याच्याही पुढं ऑलिम्पिक यामध्ये असलम आपला नाही आहे. आज असलम जर असता तर अजून त्याचं कौतुक जास्त झालं असतं, कारण असलम खेळाडू हा नॅशनल ऑलिम्पिकमध्ये सुद्धा खेळला येतो. असा हा खेळाडू आपला की मी ह्या सर्व खेळाडूंचं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
फार असे मेहनत, जिद्द, कष्ट घेऊन ज्यांनी हा शिवछत्रपती पुरस्कार मिळवला आहे असे सन्माननीय शंकर गदई, अरुण इनामदार, असलम इनामदार, शुभांगी रोकडे, कोमल वाकळे अतिशय कष्टानं दाखवलेल्या वेगवेगळ्या खेळामधील नैपुण्यासाठी त्यांना जो शिवछत्रपती पुरस्कार मिळाला आहे त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. 1952 साली जे ऑलिम्पिक झालं स्वातंत्र्याच्या 5व्या वर्षानंतरच, ते जपानमध्ये झालं आणि या जपानमधल्या ऑलिम्पिकसाठी आपल्या कराडजवळचं एक गोळ्या नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणाहून खेळणारा एक मल्ल खाशाबा जाधव मोठ्या कष्टानं, जिद्दीनं आणि मेहनतीनं तिथपर्यंत पोचला, चांगली कुस्ती केली आणि त्यावेळच्या त्या स्पर्धेमध्ये त्यांना कांस्य पदकाने गौरवण्यात आलं. त्यावेळी त्यांचा जो सत्कार होता, कांस्य पदक होतं, ते जपानचे पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान त्यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला होता जपानमध्ये. त्यावेळी लाईव्ह वगैरे काही नव्हतं. काही दिवसानंतर त्यांचे फोटो आले, ते परत आले त्यांच्या गावी गोळ्याला आणि ते गोळ्याला आल्यानंतर त्यांची बैलगाडीमध्ये मिरवणूक काढली आणि त्या बैलगाडीमध्ये मिरवणूक काढल्यानंतर मोठे वाजत गाजत मिरवणूक काढली. त्या मिरवणुकीमध्ये सर्व ग्रामस्थ सहभागी झालेले होते. तरुण जे होते त्या गावातले ते मोठ्या आनंदाने त्या नाचत होते आणि त्यावरती भाष्य करताना खाशाबा जाधवांनी असं सांगितलं की हा माझा अतिशय मोठा सत्कार माझ्या गावकऱ्यांनी केलाय आणि त्या सत्कारापेक्षा हा सत्कार माझा मोठा आहे. तशाच पद्धतीने आज आपला या ठिकाणी आपल्या जन्मभूमीमध्ये, ते आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये सत्कार होतोय. निश्चितपणे हा सत्कार छोट्या स्वरूपात जरी असला तरी हा घरच्या लोकांकडून आपला सत्कार होतोय आणि निश्चितपणे आपल्याला हा पुढे भविष्यामध्ये प्रेरणादायी राहील. आज अनेक प्रलोभन आहेत आपल्याला, social media च्या माध्यमातून असो किंवा फेसबुक असेल, इन्स्टा असेल, आणि आजची तरुणाई भरकटलेल्या अवस्थेत आहे, जॉब्स कमी आहेत आणि या खेळामध्ये एक चांगलं करिअर करण्याचा संधी आहे. या निमित्ताने आपण एक तो मार्ग दाखवलेला आहे. यासाठी फक्त गरज असते ते अविरत कष्ट घेण्याची आणि त्यामध्ये सातत्य ठेवण्याची. जिल्हा हौशी कबड्डी महासंघाच्या माध्यमातून आपला जो जिल्ह्याचा संघ आहे अतिशय नेत्रदीपक अशी कामगिरी करतोय. 69व्या स्पर्धेमध्ये ते अजिंक्य होते. त्यानंतर नंतरच्या 3 स्पर्धेमध्ये उपविजेते जरी असले तरी आपण आमच्यासाठी विजेतेच आहात. आपल्या म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण बरोबरीच सामने सोडवले. काही तर शेवटच्या ह्याला आपण उपविजेते ठरला शेवटच्या राऊंडला, हरकत नाही. पुढच्या भविष्यासाठी देखील आपल्याला शुभेच्छा देतो. अनेक विद्यार्थी, अनेक तरुण या खेळाच्या माध्यमातून, आपल्या मातीतल्या खेळाच्या माध्यमातून, कबड्डी असेल, खो खो असेल, कुस्ती असेल, या माध्यमातून अशी नेत्रदीपक अशी कामगिरी करीत आहे.
या सर्वांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
यावेळी विजयसिंह मिस्किन, पोपट कडूस, प्राध्यापक गोविंद भुजबळ, बाळासाहेब कडूस, सुधाकर सुंबे, शंतनू पांडव, प्राचार्य संजय साठे, प्राचार्य सोपान काळे, बाबासाहेब गुंजाळ, संपतराव मस्के, दत्तात्रय वाकचौरे, विनायक भुतकर तसेच खेळाडू व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.